भारत का राजपत्र the gazette of India असाधारण प्राधिकरण से प्रकाशित. नई दिल्ली, सोमवार, फरवरी बारा, दो हजार चौबीस. रस्ते वाहतूक आणि राजमार्ग मंत्रालय. अधिसूचना. नवी दिल्ली, बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. का डॉट आ डॉट सहाशे सत्तावीस अ. केंद्र सरकारने राष्ट्रीय महामार्ग अधिनियम एकोणीसशे छप्पन कंसात एकोणीसशे छप्पनचा अठ्ठेचाळीस दुसऱ्या कंसात ज्याला यापुढे उक्त अधिनियम असे म्हटले आहे, च्या कलम थ्री ए अन्वये अधिसूचित केलेली भर भर नाही तर भारत पाहिलं होतं भारत सरकारचे सडक परिवहन आणि राजमार्ग अधिसूचना क्रमांक एस ओ चार तीन सात एक अ दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस भारत सरकारच्या राजपत्र साधारण भाग दोन खंड तीन उपखंड दोनच्या पोटकलम एक अंतर्गत जारी अधिसूचनेद्वारे भारताच्या राजपत्रात प्रकाशित केला आहे. महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गाची किमी चारशे अठरा ऑब्लिक आठशे ते किमी पाचशे सत्तेचाळीस महाराष्ट्र विभाग ग्रीनफील्ड संरेखन नवीन प्रस्तावित Ahmednagar Solapur Akkalkot M H oblique K N border स्परसह स्पूर झालं आहे स्परसह साठी जमिनीच्या पट्ट्यात कंसात सहा ऑब्लिक आठ लेनिंग इत्यादी ब्रॅकेट पूर्ण देखभाल, व्यवस्थापन आणि प्रचालनकामी उक्त अधिसूचनेला जोडलेल्या वेळापत्रकात सोलापूर शहराशी कनेक्टिव्हिटी. केंद्र सरकारने निर्दिष्ट केलेली जमीन संपादित करण्याचा आपला इरादा जाहीर केला आणि उक्त अधिसूचनेचा सारांश सदर कायद्याच्या उक्त अधिनियमाचे कलम तीन थ्री ए उपकलम तीन खाली दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीस रोजी दैनिक दिव्य मराठी मराठी आणि दैनिक डेली इंडियन एक्सप्रेस इंग्रजी या दोन्हीमध्ये प्रसिद्ध केले होते आणि आक्षेप आले होते आणि सक्षम प्राधिकारी यांनी त्यावर विचार केला आणि कलम तीन सी अंतर्गत आक्षेप मान्य अमान्य करण्यात आले आणि सक्षम प्राधिकारी यांनी उक्त अधिनियमाच्या कलम तीन क च्या उपकलम एकला अनुसरून केंद्र सरकारला अहवाल सादर केला आहे. आता म्हणून भारत सरकार सक्षम प्राधिकारी यांचा उक्त अहवाल प्राप्त झाल्यावर आणि उक्त अधिनियमाच्या कलम तीन क च्या पोटकलम एक खाली प्राप्त झालेल्या शक्तीचा उपयोग करून असे घोषित करत आहे की उक्त अधिसूचनेमध्ये नमूद जमिनींचा उपरोक्त प्रयोजनासाठी संपादन करणे आवश्यक आहे. आणि आता भारत सरकार उक्त अधिनियमाच्या कलम तीच्या उपकलम दोनला अनुसरून असे घोषित करीत आहे की केंद्र सरकार याद्वारे घोषित करते की अधिकृत राजपत्रात ही अधिसूचना प्रकाशित केल्यावर या सूचनेच्या राजपत्रामध्ये प्रसिद्धीनंतर उक्त अनुसूचीमध्ये नमूद सर्व जमिनी सर्व बोजा विरहित केंद्र शासनाकडे नाहीत झाल्या आहेत. इथं वहित झाल्या आहेत पाहिजे होतं. सोलापूर मेन पान नंबर दोन, जुलै चार दोन हजार चोवीस तारीख आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, गरजू लोकांपर्यंत तो शेअर करा आणि आपला अभिप्राय कमेंट तसेच कमेंट बॉक्समध्ये तसेच WhatsApp number nine three zero seven six one double six three झिरोवरती देखील कळवा. अनुसूची. महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यातील नव्याने प्रस्तावित Ahmednagar Solapur Akkalkot M H K N border Solapur शहराला स्पर कनेक्टिव्हिटीसह किमी चारशे अठरा ऑब्लिक आठशे ते किमी पाचशे सत्तेचाळीस ऑब्लिक शून्य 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 मधील जमिनीच्या पट्ट्यांमध्ये किंवा त्याशिवाय अर्जित केल्या जाणारी संरचनासहित किंवा संरचनारहित जमिनीचे संक्षिप्त वर्णन बारकोड दिलेला आहे. जाहीर सूचना. राष्ट्रीय महामार्ग अधिनियम एकोणीसशे छप्पनचे कलम थ्री जी ब्रॅकेटमध्ये तीन पुढच्या ब्रॅकेटमध्ये चार अन्वये त्या अर्थी उक्त अधिनियमाच्या कलम थ्री डी ब्रॅकेटमध्ये दोनच्या उपबंधानुसार भारत राजपत्रात अधिसूचना प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून उपरोक्त अनुसूचीत नमूद केलेल्या जमीन बोजाविरहित केंद्र शासनाकडे विहित झाल्या आहेत. वरती जे शेवटी नाहीत झालं चुकून तिथं विहित वाचावं. त्या अर्थी सक्षम प्राधिकारी त्यांना कायद्याप्रमाणे असणाऱ्या अधिकारांचा वापर करून संपादनाखालील जमिनीची हितसंबंधांना द्यावयाची नुकसान भरपाई निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहेत आणि म्हणून त्याप्रकारे संपादनाखालील जमिनीत हितसंबंध असणाऱ्या सर्व हितसंबंधित सर्व हितसंबंधित व्यक्तींना नोटीस देण्यात येत आहे की जमिनीतील हितसंबंधाचे मालकी हक्काचे स्वरूप व नुकसान भरपाई संदर्भात त्यांच्या मागणीसंबंधीचे निवेदन पुराव्यासह सक्षम प्राधिकारी यांना दिनांक बारा सात दोन हजार चोवीस म्हणजे आज पाच तारीख आहे. आता रात्रीचे बारा वाजून चव्वेचाळीस मिनिट म्हणजे सहा तारीख सुरू झालेली आहे. आज शनिवार आहे. रविवार सात, सोमवार आठ, मंगळवार नऊ, बुधवार दहा, गुरुवार अकरा आणि शुक्रवार बारा. शुक्रवार बारा तारीख बारा सात दोन हजार चोवीसपर्यंत सक्षम प्राधिकारी तसा तथा उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक अकरा सोलापूर यांच्या कार्यालयात स्वतः जातीने किंवा अभिकर्त्यांमार्फत देण्यात यावे. असेही घोषित करण्यात येत आहे की संपादित क्षेत्रातील हित संबंधित व्यक्तीकडून दिलेल्या तारखेपर्यंत म्हणणे देण्यास कसूर झाल्यास तसेच जमिनीतील मालकी हक्क स्वरूप व नुकसान भरपाई संबंधीतील मागण्या पुराव्यासहित निवेदन न केल्यास संबंधितास काहीही निवेदन करावयाचे नाही असे गृहीत धरून नुकसान भरपाई नियमाप्रमाणे निश्चित करण्यात येईल. उपरोक्त अधिसूचनेत समाविष्ट जमिनीचे नकाशे व जमिनीसंबंधी माहिती सक्षम अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक अकरा सोलापूर यांच्या कार्यालयात पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. सक्षम प्राधिकारी तथा उपजिल्हाधिकारी यांचे कार्यालय, भूसंपादन क्रमांक अकरा सोलापूर, जावक क्रमांक एक एक तीन नऊ, दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस. सक्षम प्राधिकारी तथा उपजिल्हाधिकारी भूसंपादन अकरा सोलापूर. बातमीची तारीख आहे सोलापूर मेन, पान नंबर दोन, जुलै दोन हजार चोवीस. ज्यांच्या कुणाशी सदरील राजपत्र संलग्न आहे त्यांनी येत्या शुक्रवारपर्यंत बारा सात दोन हजार चोवीसपर्यंत आपलं जे काही गाऱ्हाणं आहे, म्हणणं आहे ते त्यांनी दिलेल्या विहित नियमावलीप्रमाणे सादर करणे आहे. आशा करतो सगळ्यांना माहीतच असावं, पण तरी देखील कुणाला माहीत नसेल तर आपल्या ह्या प्रचार प्रसार आणि प्रबोधनाद्वारे त्यांच्यापर्यंत सदरील माहिती पोहोचली जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान.